आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री सर्व मराठा समाजाला सरसकट आरक्षण नाही असं म्हणत असले तरी संपूर्ण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र कुणबी म्हणून आरक्षणामध्ये जाणार असा दावा मनोज जरांगे यांनी केलाय. छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमांशी बोलताना त्यांनी हैदराबाद गॅझेटमुळे सर्वांना आरक्षण मिळेल अशी भूमिका मांडली आहे. त्याचबरोबर मुस्लिम आदिवासींसह इतर काही घटकांसाठी मंत्रिमंडळ उपसमित्या स्थापन करण्याची मागणी केली आहे. हैदराबाद गॅझेटबद्दल उपस्थित केल्या जात असलेल्या शंकेबद्दल मनोज जरांगेंना पुन्हा विचारण्यात आलं. ते म्हणाले, सगळं व्यवस्थित आहे, GR व्यवस्थित आहे, मराठवाड्यातील सगळा मराठा समाज व्यवस्थित कुणबीच्या माध्यमातून आरक्षणामध्ये जाणार आहे. सातारा संस्थांच्या माध्यमातून संपूर्ण मराठा समाज आरक्षणात जाणार आहे, काही संभ्रम नाही. आम्ही सुधारित GR काढायला सांगितलं आहे. मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे की आम्ही कसं करतोय, कसं घेतोय. मुख्यमंत्री सरसकट म्हणत असेल तरी मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जाणार आणि त्याचा अर्थ माझ्या गरीबाला समजतोय, बाकीच्यांना काय म्हणायचे ते म्हणू द्या, असा दावाही मनोज जरांगे यांनी केला. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज ST असल्याचे आढळून आले आहे. त्यांची अशी मागणी आहे की बंजारा समाजाला ST आरक्षण मिळालं पाहिजे, बंजारा समाजासाठीही हैदराबाद गॅझेट लागू करावं अशी त्यांची मागणी आहे. याबद्दल मनोज जरांगे यांना विचारण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील म्हणाले, असेल तर द्या ना म्हणा, प्रत्येक वेळी गरीबाला का वेठीस धरायचं? त्याचबरोबर तो प्रश्न तरी कशाला मागे ठेवायचा? मुख्यमंत्री साहेब, दलित मुस्लिमांना एक उपसमिती करा, शेतकऱ्यांसाठी एक उपसमिती पाहिजे, शेतकऱ्यांचेही प्रश्न सुटले पाहिजेत. आदिवासी समाजासाठीही एक मंत्रिमंडळाची उपसमिती असायला पाहिजे, का नसायला पाहिजे? मायक्रो ओबीसींसाठीही एक समिती असायला पाहिजे, त्या गरिबांचेही प्रश्न सुटतील ना. तुमच्या म्हणण्याप्रमाणेच कायदा चालवत आहात का तुम्ही आणि सरकारही, असा सवाल जरांगेंनी उपस्थित केला.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.